डरावणी ठिकाण टाईपमध्येच होतं नाही का, असं नाही का बाबा इथून काय येतंय का तिथून काय येतंय का, लहान मुलांना घाबरवलेलं, आम्हाला थोडीशी भीती वाटत होती तिथे. त्याच्यानंतर मी लाईफमध्ये परत त्या ठिकाणी गेलेले नाही आहे. तो एक होता फर्स्ट टाईम आणि लास्ट टाईम होता मैत्रिणीसोबत. हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my Naveen blog. So आजचा आहे आपला माझ्या गावच्या आठवणी एपिसोड नंबर 10. आता मी आलेले आहे गावाला आणि बघा मला काल तर अजिबातच टाईम नाही मिळाला शूट करण्यासाठी, म्हणून बोलले आता गाईज गेल्यानंतरच शूट करेल ॲटलिस्ट, कारण की मला टाईमच नाही मिळाला. आणि अचानक आम्हाला मम्मीचा फोन आला की मम्मीला यायचं आहे ऑफिसला जॉईन करायचं, त्यामुळे मला गावी जावं लागतं आहे, कारण की घराचं काम थोडंसं काम बाकी आहे त्यामुळे. सो आजचा आपला एपिसोड असणार आहे की आम्ही अशा ठिकाणी गेलो होतो मैत्रिणींसोबत आहे जिथे लहान मुलांनी जायचं नसतं, म्हणजे एक असतं ना एक डरावणी जागा असते तिथं जायचं नसतं. घरचे आपल्याला सांगतात की या या ठिकाणी असतं ते नसतं जायचं लहान मुलांनी. तर त्यावेळेसची गोष्ट आहे, तर Video शेवटपर्यंत बघा ना, स्किप करत. आता बघा एके दिवशी आहे ना ते आम्ही शाळेतून सुटलो सगळ्या मैत्रिणी आणि आमचं ठरलं होतं की आपण भाजी आणायला जाऊया शेतामध्ये. तर गव्हामध्ये ना एक छोटीशी भाजी येते एक बघा, त्याला दोन पानं असतात, आमच्याकडे चिल्याची भाजी बोलतात, त्या सातारा लोकांना समजेल चिल्याची भाजी म्हणजे काय. तर ती गव्हामध्येच येते, छोटी छोटी असते, त्यावेळेसच ती काढायची असते आणि त्याची ग्रेव्ही टाईपमध्ये अशी भाजी बनवायची असते. तर आम्ही विचार केला की जाऊया, शाळा सुटल्यानंतर जायचं आणि मग पटकन घरी जायचं आणि टोप घ्यायचा आणि शेतात जायचं भाजी आणायला. मग आम्ही गेलो, शाळा सुटली आमची मस्तपैकी, घरी गेलो आणि त्याच फ्रॉकवरती हां फक्त दप्तर ठेवलं आणि एक टोप घेतला, फ्रॉकमधून लपत लपत टोप आम्ही निघालो सगळ्या मैत्रिणी. आणि त्याच्यानंतर गेलो तिथे वरती शेतामधून आहे ते घेतले मस्त की भाजी उपटली आणि उपटता उपटता त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो जिथे आम्हाला नव्हतं जायचं. तर आम्ही तिथे पोहोचलो तर आम्ही विचार केला की इथे ना म्हणजे असं काय आहे की तिथे आम्ही नाही जाऊ शकत, म्हणून आम्ही बोललो की एकदा जाऊन तर बघूया ना, म्हणून आम्ही गेलो तिथे. आणि हे बघा मॅडम आमचे कुठे बसले बघा, तिला बसवलं बघा. आणि गाड्या भरपूर आहेत यार, आवाज भरपूर येत, आवाज माझा कदाचित कमी येत. तर आणि ना तिथे एक हवळाचं झाड होतं, हवळ म्हणजे एक छोटंसं हवळ येतं बघा, आता मला नाही माहित त्याला काय बोलतात ते. आणि आतमध्ये पूर्ण असं अलग लेवलचं खूप छान लागतं ते, मस्त मस्त टेस्ट लागते त्याची. तर मग तिथे आम्ही बोललो की ते हवळं पण असतील ना, तर आपण जाऊया बघूया तिथे काय आहे. तर आम्ही तिथे गेलो मस्तपैकी आणि मग आतमध्ये गेलो तर तिकडे असं खड्डा टाईपमध्ये होता आणि पूर्ण झाडं झाडं जंगल टाईपमध्ये आणि मधूनच असं आम्ही आतमधून जातोय जातोय जातोय. बघा त्या ठिकाणी गेलो तर आम्ही की सांगितल्याप्रमाणे माणसांनी की तिथं जायचं नसतं लहान मुलांनी, त्यामुळे तरी पण आम्ही एक असतं ना की भाई एक्सपिरियन्स घ्यायचा, त्यामुळे गेलो. पण जसं जसं पुढे जात होतो आम्ही पाऊल टाकत होतो तसं तसं असं भीती वाटत होती. आणि पाल्याचा आहे तो आवाज येतो, त्यामुळे पाल्याचा आवाज आणि आमच्या पायांचा आवाज अलगच. मग अशी अजून भीती वाटायची की इथून काय येतंय का तिथून काय येतंय, भूत येतंय का काय येतंय का, असतं ना माइंडमध्ये आपल्याला काय नाही काय ते भरवलेलं असतं, त्यामुळे अशी आपल्याला भीती वाटतच राहते. सो ते होतं माइंडमध्ये आणि सतत अशी भीती वाटत होती. जसं जसं पुढे पुढे जाईल तसं मग हावळं मिळाली आम्हाला पडलेली फळं ती होती झाडाची. तर ती बघितल्यानंतर असं वाटलं की आता एक भेटलं ना, अजून भेटेल अजून भेटेल, असं आम्ही शोधत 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 पुढे पुढे जात होतो. तशी तशी भीती पण वाढत होती. आणि नंतर मग बोललो नाही भाई आता इथून पाठी गेलेलंच बरं आहे, जर अजून काय झालं तर आपल्यासोबत काही वाईट, तर मग त्यापेक्षा नरच घेतलेलीच बरी ना, की इथे काय असं असेल. मग पुढे पुढे गेलो तर ना पाळा पाचोळा वगैरे भरपूर सारा होता आणि काळोख होता ना जास्त, कारण की झाडं पूर्ण अशी चारी साईडून झाडं होती आणि फक्त आम्ही मध्ये होतो. आणि ना असं म्हणजे असं नाही का खुसफुस खुसफुसचा आवाज होता, ते पालामध्ये वगैरे पाचोळामध्ये काय सरडा वगैरे किंवा साप वगैरे काय ना काय असेल, आणि सापाची शक्यता जास्त असेल, त्यामुळे कदाचित म्हातारे लोक बोलायचे की त्या ठिकाणी नसतं जायचं वगैरे, आणि बोलतात काहीतरी भूताची वगैरेची जागा, तर मला नाही माहीत, किंवा असू शकतं किंवा नसू शकतं सुद्धा. तर आम्हाला असं म्हणजे लहान मुलांना असं नाही की तिथे जाऊ नये म्हणून सांगितलं जातं, तर आम्हाला असं नाही की भाई बघायचं तिथे काय का नसतं जायचं, म्हणून आम्ही तिथे गेलो होतो. आणि मग तिथून हळू वगैरे घेतली, खाल्ली आणि त्याच्यानंतर आलो रिटर्न घरी आलो भाजी वगैरे घेऊन. आणि मग आजीला सांगितलं, आजी बोलली कुठे गेलेला तर भाजी घ्यायला सांगितलं भराड्यात गेलो होतो, भाजी घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर सांगितलं मग तिथे गेलो होतो. मग जो असला वरडा पडला होता की तिथे जायचं नसतं, लहान मुलांनी सांगितलं होतं तरी पण कशाला जायचं, परत गेला तर बघा असं तसं. बोललो हा नाही जाणार, पण तिथे काही भेटलं नाही आम्हाला. बोलते भेटलं नाही म्हणून का परत परत जाणार का, ते ठिकाण चांगली नाही आहे लहान मुलांसाठी. मग त्याच्यानंतर मी लाईफमध्ये परत त्या ठिकाणी गेलेले नाही आहे. तो एक होता फर्स्ट टाईम आणि लास्ट टाईम होता, मैत्रिणीसोबत गेलो होतो. आणि पूर्ण असं डरावणी ठिकाण टाईपमध्येच होतं नाही का, असं नाही का बाबा इथून काय येतं आहे का तिथून काय येतं आहे का, लहान मुलांना घाबरवलेलं असतं. सो आम्हाला सुद्धा तसंच घाबरवलं होतं, त्यामुळे आम्हाला थोडीशी भीती वाटत होती तिथे आम्ही गेलो होतो. पण असं आम्ही दाखवत तर म्हणजे एकमेकींना होतो की आम्हाला भीती नाही वाटत, पण आम्हाला भीती भरपूर वाटत होती. तिथे आता परत माझ्या लाईफमध्ये मला वाटत मी कधी जाईल असं, पण आम्ही एक एक्सपिरियन्ससाठी गेलो होतो भाई तिथे, पण खूप भीती वाटली होती. आणि माझा हात दुखायला लागला यार शूट करता करता, कारण की बॅग इतकी मोठी बॅग घेतली बघा. आणि थांबलो होते, ऊन असल्यामुळे थोडं तरी बरं वाटतं थांबल्यामुळे. चालता चालता एवढी थंडी लागते, नाक पूर्ण लाल लाल झालं बघा, आणि शेंबूड पण पातळ पातळ झालाय, नव्हता तो पण आलाय कुठून कुठून काय माहिती. सो अशी होती आजची छोटीशी एक Story, छोटासा एक एक्सपिरियन्स जो एक्सपिरियन्स करायचा होता की कसं वाटतंय ते बघून. कारण की लोकं सांगतात ना की भाई इथे नसतं जायचं तिथे नसतं जायचं, ते लहान मुलांचं असतं भाई आम्हाला हे करूनच बघायचं आहे. त्यामुळे लहान मुलांच्या बोलतात ना की कोणती गोष्ट करू नका हे सांगतो आपण, तीच गोष्ट ती करून त्यांना बघायचीच असते की का नसते ही गोष्ट करायची म्हणून. सो गाईज Video पूर्ण बघितले त्यासाठी thank you so much. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये नवीन एपिसोडसोबत, नवीन स्टोरीसोबत. Bye bye.